चोपडा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांनी आधुनिक आणि यांत्रिकी पद्धतीकडे कल वाढवा युवा शेतकऱ्यानं पंधरा एकर शेतामध्ये सोयाबीन पेरणीपासून काढणीपर्यंत मशीनचा वापर केला आहे सध्या मजुरांचा तुटवडा असल्यामुळे पारंपरिक पद्धतीनं काढणी करण्यास आठ दिवस लागतात तर मशीनच्या सहाय्यानं कापणी आणि मळणी एकाच दिवशी पूर्ण होत असल्यानं वेळ आणि पैशांचीही बचत होते आहे असं शेतकरी म्हणतात मध्ये या शेतामध्ये आम्ही खरीप सीजनमध्ये आम्ही सोयाबीन लागवडीचं नियोजन केलं होतं तर या शेतामध्ये आम्ही बी बी एफ तंत्रज्ञानाने बी बी एफ तंत्रज्ञान म्हणजे तुमचं उंच रुंद गादीवाफ हे आम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने उंच रुंद गादीवाफ हे तयार केले त्यानंतर पेरणीसाठी जे आम्ही योग्य वानाची निवड केली व बियाण्याला आम्ही रासायनिक आणि जैविक अशी संवर्धकाची बीज प्रक्रिया केली त्यानंतर एक साधारणतः आठ ते दहा इंच ओल गेल्यानंतर आम्ही पेरणी केल्याचं नियोजन केलं आणि पेरणीसाठी आम्ही बैलचलित पेरणी यंत्राने आम्ही या ठिकाणी सोयाबीन पिकाची पेरणी केली आ, याचा मला फायदा असा झाला बैलचलित त्याने एका समान खोलीवर बियाण्याची खोली अंतरावर एक समान खोलीवर बियाण्याची पेरणी झाली एका आ, समान अंतरावर बियाण्याची पेरणी झाली आणि याचा परिणाम असा झाला की शंभर टक्के जर्मिनेशन जे आपण उगवण क्षमता म्हणतो ही आम्हाला मिळाली या शेतामध्ये पुढे चालून आम्ही जे रोग आणि कीड नियंत्रणासाठी जे एवढ्या मोठ्या क्षेत्राला कमी खर्च हवा आहे आणि कमी वेळ आणि आपले काम प्रॉपर काम व्हायला पाहिजे म्हणून आम्ही ड्रोनद्वारे इथे रोग आणि किडीच्या नियंत्रणासाठी ड्रोनद्वारे आम्ही इथे फवारणीचा उपयोग केला होता तसेच जे आपले बूम स्पेअर म्हणतो तर आपण त्याच्याने आम्ही दोन वेळेस फवारणी केली होती आणि आता जो आपण जे काढणीची मंडणीची जी तयारी चालू आहे ती पक्वते अवस्थेमध्ये तर आज प्रत्येक गोष्टीला वेळ आणि पैशांची बचत कशी होईल या अनुषंगाने आम्ही जे मजुरांकरवी काप आज मजुरची टंचाईची एवढी भासते आपल्या पूर्ण शेतकरी बांधवांना एकाच वेळेस सर्व कामं आलेले आहेत कापूस वेचणी आलेले मका काढणी खुंडणीचे कामं आलेले आहेत प्रकारे सोयाबीनचे काढणी मणणीचे कामं एकाच वेळेस आल्यामुळे मजूर टंचाईची खूप मोठी समस्या उद्भवलेली आहे आणि ती जाणवतेपणे आणि अशात मजुरीचा खर्च हा खूप वाढलेला आहे तर त्याला एक यांत्रिकीकरणाचं पर्याय खूप चांगला आहे तर आम्ही एक आपण जे हार्वेस्टर म्हणतो मणणी यंत्र त्याच्याने आम्ही एकाच वेळेस कापणी होते हे आणि मणणी पण होते काढणी पण होते तयार माल माझा होतोय तर हे पंधरा एकरचे क्षेत्र आहे जर मी मजुरांकर्वी करण्याचं म्हटलं तर साधारणतः याला कापणी जमा करणे याच्यासाठी मला खर्च हा साधारणतः एक तीस ते चाळीस हजार रुपयापर्यंत खर्च आला असता आणि याला मला आठ ते दहा दिवस वेळ द्यावा लागला असता आणि दुसरी गोष्ट जे कापणी केलेला जो सोयाबीन आहे त्याला पुन्हा मला हार्वे थ्रेशरने काढण्यासाठी पुन्हा एक साधारणतः चारशे ते पाचशे रुपये क्विंटलने मला तो काढावा लागला असता तर तो, तो वेगळा खर्च मला चाळीस पन्नास हजारला असता तर साधारणतः हे सोयाबीन काढण्यासाठी मजुरांकडवी आणि ते थ्रेशरकडनं जर मी तयार माल करण्याची जर प्रक्रिया केली असेल तर त्याला मला एकूण हा सत्तर ते ऐंशी हजार रुपयापर्यंत खर्च केला असता तेच काम मला ह्या हार्वेस्टरच्या मशीनने एकरी पंचवीसशे रुपये प्रमाणे माझं कापणी होते आणि मंडणी पण होते एकाच वेळेस माझा माल माझ्या हातात म्हणजे एक मिळतोय दिवसभरा जे काम आठवड्याभरामध्ये होणार होतं ते काम माझं दिवसभरामध्ये आज पूर्ण आहे आपण बघू शकतात या पद्धतीने काम होतंय तर शेतकरी बंधननी मजूर टंचाईची समस्या आणि कसं आहे बाजारभाव आपल्या हातात नाही पण आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये कमीत खर्चामध्ये आपण उत्पादनाचा जो आपण उत्त शाश्वत जे उत्पादनाचा जो आपण हे करणार आहेत ते मिळवण्यासाठी आपण ह्या यांत्रिकीकरण आणि जे नवीन आधुनिक लागवडीच्या पद्धती याचं तंत्रज्ञान अवलंब करून आपला खर्च कमीत कमी, -कमी करावा जेणेकरून आपला उत्पादनामधला जो आपण उत्पन्नाचा जो नफ आहे तो आपण वळवू शकतो